राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या वासराच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला वासराचे कसे नियोजन लावायचे आहे की जेणेकरून आपली कारोड असो किंवा वगार ही आपल्याला लवकर दूध देण्यासाठी तयार होणार आहे. तर मित्रांनो, आणि आपल्या वासराचे असे डाबरे डुबरे पोट निघणार नाही, ढेरी निघणार नाही, एकदम प्लेन असे पटावरच्या गोरासारखे आपले ढोरं दिसले पाहिजे, असं आपण आज नियोजन करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, वासराचा जन्म झाल्यानंतर 5 ते 7 दिवसाच्या आत त्याला जंताचं औषध पाजायचं आहे मित्रांनो. डॉक्टरची सल्ला घेऊन किंवा मेडिकलवाल्याच्या मर्जीने तुम्ही कोणतंही जंताचं औषध आणू शकता. आणि जंताचं औषध पाजल्यानंतर त्याला लिव्हर टॉनिक द्यावे मित्रांनो माझ्या सल्ल्याने, कारण जंताचं औषध दिल्यानंतर लिव्हर टॉनिक दिलं तर फार फायदा होतो. डॉक्टरच्या सल्ल्याने, मेडिकलवाल्याच्या सल्ल्याने तुम्ही लिव्हर टॉनिकचा आणि जंताचा वापर करा. सुरुवातीला वासरू लहान असल्यावेळेस त्याला 15-15 दिवसाला आपण जंताचं औषध दिलंच पाहिजे मित्रांनो. आणि वासराला आपण वाळला चाऱ्याने खाऊ घालण्यास सुरुवात करायची सुरुवातीला. आणि वासराचे रोमेन ॲक्टिव्ह होस तर त्याला हिरवा चारा टाकायचा नाही मित्रांनो. 2.5 महिन्याचं होस तर वासराला जास्त प्रमाणात हिरवा चारा टाकायचाच नाही, जास्त म्हणजे टाकायचाच नाही. सुरुवातीला फक्त आपलं वासरू माती खाऊ नये म्हणून त्याला भुसा वगैरे त्याच्या पुढे टाकायचा आणि वासराचे खाद्य भेटते की नाही ते त्याच्या पुढे ठेवायचं मित्रांनो. पाव किलोमध्ये दिवस वासराचा निघून जातो. त्यावेळेस आपण वासराला एक थान दूध ठेवलं तर त्याला त्याची अन्नाची गरज भासणारच नाही त्याला मित्रांनो. आणि आपल्या वासराचा सर्वांगीण विकास होईल आणि तो वासरू आपल्याला लवकर हिटवर येऊन गाभा जाण्यास मदत होते. अशा 2-3 छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायच्या मित्रांनो. मेडिकलचा जास्त बिनकामाचा खर्च करायचा नाही.